तथागत सम्यक संबुद्ध यांच्या जीवनात पौर्णिमांना खूप महत्त्व आहे. त्यांच्या आयुष्यातील अनेक महत्त्वाच्या घटना कोणत्या ना कोणत्या पौर्णिमेलाच घडलेल्या आपणाला दिसून येतात. जन्म, लग्न, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण अशा प्रकारच्या अनेक घटना पौर्णिमेला घडलेल्या आहेत. म्हणूनच विश्वातील बौद्ध जनता पौर्णिमांना सणासारखे साजरे करतात. तथागतांच्या जीवनात ज्येष्ठ पौर्णिमेचे काय महत्त्व आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तथागतांना ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या राजायतन वृक्षाखाली ते गेले, तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी एक आठवडा मुक्काम केला होता. पुढील आठवड्याच्या शेवटच्या दिवशी तथागत राजायतन वृक्षाखाली बसले असताना त्यांच्याकडे दोन गृहस्थ आले. हे दोघं भाऊ होते. तपस्सु आणि भल्लिक हे दोन श्रीमंत व्यापारी होते. हे दोन्ही व्यापारी पाचशे गाड्यांवर माल लादून त्या रस्त्याने व्यापारासाठी ओरिसाकडे जायला निघाले होते. हे दोघे भाऊ तथागतांकडे गेले आणि त्यांनी तथागतांना नमन केले. स्वतःजवळ असलेला मध व भाकरी त्यांनी तथागतांना दिले आणि या खाद्यपदार्थांचा स्वीकार करा अशी त्यांनी विनंती केली आणि तथागतांनी त्यांची भेट स्वीकारली. तेव्हा त्या दोघा भावांनी तथागतांच्या चरणी वंदन करून ते तथागतांना म्हणाले की भगवान, आम्ही आपणास शरण आलो आहोत. आम्ही आपल्या धम्माचे पालन करू, तसे आम्ही वर्तन करू, तरी आपण आम्हाला आपल्या सद्धम्माची दीक्षा द्यावी, अशी नम्र प्रार्थना या दोन श्रीमंत व्यापाऱ्यांनी तथागतांना केली. तेव्हा तथागतांनी सर्वप्रथम त्यांना उपासक या नावाने संबोधले आणि त्यांना धम्मात प्रवेश दिला. त्यावेळी बुद्ध अनुयायांच्या संघाची संस्था नव्हती. त्या दोन व्यापारी भावंडांना वाटले की बुद्धाच्या उपासनेचे काहीतरी साधन आपल्याजवळ असावे, म्हणून त्यांनी अशा प्रकारची इच्छा तथागतांजवळ व्यक्त केली. म्हणून तथागतांनी आपल्या डोक्यावरील केस उपटून त्यांना दिले आणि त्या व्यापाऱ्यांनी आनंदाने श्रद्धापूर्वक तथागतांच्या त्या पवित्र केसांना स्वीकारले व तथागतांचे स्मृतिचिन्ह समजून आपल्या गावात एक विहार बनवून त्यात त्या केसांची स्थापना केली आणि नित्य नियमाने त्यांची वंदना करू लागले.
या व्यापारी बंधूंना ज्या दिवशी तथागतांनी आपल्या सद्धम्माची शिकवण दिली आणि उपासक म्हणून त्यांना संबोधले, तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा. आता आपण ज्येष्ठ पौर्णिमेला घडलेली दुसरी घटना कोणती होती ते पाहू. निरंजना नदीच्या पैल तीरावर उरुवेला हे एक अतिशय सुंदर गाव आहे. त्या उरुवेला गावी सेनानी नावाचे एक प्रतिष्ठित सन्मानित व्यक्ती राहत होते. त्या सेनानीला एक मुलगी होती. तिचे नाव होते सुजाता. सुजाता सद्गुणांनी युक्त, रूपलावण्याने परिपूर्ण अशी सुंदर तरुणी होती. त्या गावी एक वटवृक्ष होता. त्या वटवृक्षाची अशी ख्याती होती की जो कोणी त्या वृक्षाची मनोभावे पूजा करेल त्यास त्याच्या इच्छेनुसार फलप्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. एके दिवशी त्या श्रद्धावान सुजाताने त्या वटवृक्षाची पूजा करण्याची इच्छा प्रकट केली. जर मला सुंदर, सुशील व कर्तृत्ववान पती मिळेल आणि त्याचबरोबर पहिल्या संतानाच्या रूपाने पुत्ररत्न प्राप्त होईल तर मी निर्जल दुधाची मधमिश्रित मेवायुक्त खीर चढवून पूजा अर्चना करेन. ही त्या श्रद्धावान सुजाताने केलेली इच्छा पूर्ण झाली. म्हणून चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सोन्याच्या पात्रात खीर घेऊन ती वटवृक्षाखाली गेली. त्या ठिकाणी पाहते तर काय, तिथे बोधिसत्व गौतम ध्यानस्थ बसलेले सुजाताला दिसले. बोधिसत्व गौतमांनी अनेक दिवसापासून अन्न ग्रहण न केल्यामुळे ते अस्थिपंजर झाले होते. तेव्हा सुजाताला वाटले की ही वनदेवताच माझे नैवेद्य स्वीकारण्यासाठी प्रत्यक्षात अवतरली आहे. म्हणून तिने विनंती केली की कृपा करून माझे नैवेद्य वनदेवतेने स्वीकारावे. तपश्चर्येत ध्यानस्थ बसलेले बोधिसत्व गौतम म्हणाले की मी वनदेवता नसून एक सामान्य मानव आहे. मी दुःखमुक्तीचा मार्ग शोधत आहे. तेव्हा सुजाता बोधिसत्व गौतमांना म्हणते की तुम्हाला दुःखमुक्तीचा मार्ग प्राप्त झाल्यानंतर मला तुमचा मार्ग सांगाल. असे म्हणून सुजाताने खिरीचे सुवर्ण पात्र गौतमांना अर्पण केले व अर्पण करून वंदन करून परत गेली.
या खीरदानानंतर बोधिसत्व गौतमाने निरंजना नदीवर जाऊन आंघोळ केली व अनेक उपासानंतर त्यांनी सुजाताच्या खिरीचे सेवन केले. उपास तापास, व्रत वैकल्य व शरीर क्लेशाने सत्य सापडत नाही अशी त्यांची खात्री झाली आणि नंतर पुन्हा त्यांनी दुःखमुक्तीचा मार्ग शोधण्यासाठी सुरुवात केली व गयेतील पिंपळ वृक्षाखाली त्यांना ज्ञानप्राप्ती झाली, बुद्धत्व प्राप्त झाले. तेव्हा त्यांना सुजाताने दिलेल्या वचनाची आठवण झाली. तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध सुजाताला भेटायला गेले. तिच्या पती व पुत्राला आपल्या सद्धम्माची दीक्षा दिली. सेनानी पुत्री सुजाताच्या परिवाराला ज्या दिवशी तथागतांनी दीक्षा दिली होती तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा.